भगवंताला आणि बाबांना एकतेने प्रणाम करूया.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
प्रणाम.
parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने गट नंबर तीन आणि कळमनातील सर्व सेवकाच्या सहकार्याने सुरू केलेली पंधरवडे charcha baithak हे माननीय रमेशजी मानकर यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं विद्येचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची गुरुमाता वाराणसी उपस्थित आहे, आईला बालकाकडून प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय सुधाकरजी वाडीवासमे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आमच्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय चुडामणी ठाकरे काकाजी यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. आणि इथं बसलेले सर्व ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाळ यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. बघा, मार्गामध्ये सगळे दुःखी कष्ट आलेले आहे. मी पण एक दुःखी होतो म्हणून मी या मार्गामध्ये आलो आणि सर्वांना ह्या मार्गाचा काही ना काही अनुभव आलेला आहे आणि अनुभवाचाच मार्ग आहे. रविवारी एक नवं हवन होतं जनार्दन जनार्दन निमजे यांच्याकडे, तर त्या दिवशी योगायोगाने मला अध्यक्षपद मिळालं आणि त्या दिवशी पाऊस येत होता. तर संचालकाला सांगितलं की बाबा जयघोष करा, आणि खरंच त्यांनी जयघोष केलं आणि पावसाची दिशा चेंज करा एवढं म्हटलं तर खरंच बाबांनी भगवंतानी बाबांनी ऐकलं आणि जो येणारा पाऊस होता तो तिथं न पडता दुसरीकडे पडलं. सगळं बैठक वगैरे छान पार पडली, जेवण आणि तिथं भजन पण होते, भजन पण चांगले पार पडले. दुपारी मला एका सेवकाचा फोन आला, काकाजी म्हणे माझ्या मुलीची तब्येत खराब आहे म्हणे, थोडीशी म्हणजे थोडीशी म्हणजे तिला बाहेरचे लागलं आहे म्हणे. तर काय झालं म्हटलं, तर त्याला म्हटलं तू हवनामध्ये ये म्हटलं, इथं नवं हवन आहे म्हटलं फुकटनगरला, तर ये म्हटलं. नाही काका येऊ शकत नाही म्हणे, तिची एकदमच खराब तब्येत आहे म्हणे. म्हटलं काय झालं, तर ती एकदम बडबड करते म्हणे, पेलत नाही म्हणे आणि काहीतरी ते तिच्या अंगात भरलं म्हणे भूतासारखं. ठीक आहे म्हटलं, तर तू एकवीस अकरा आणि सातचं तीर्थ बनव म्हटलं आणि तिला शिंपडमधला तिच्या अंगाला लाव म्हटलं आणि प्यायला दे म्हटलं. तसंच त्या सेवकाने केलं, साध्या गाडीतून तो सेवक होता. तर केल्यानंतर त्याला काही वेळानंतर त्याला आराम, त्या मुलीला आराम पडला. त्याने मला पुन्हा फोन केला, काकाजी म्हणे आराम पडला म्हणे थोडंसं, परंतु तुम्ही सायंकाळी येता येता घराकडे या म्हणे. म्हटलं ठीक आहे.
मी येतो म्हटलं. पुन्हा त्यांनी सायंकाळी फोन केला की येता येता तुम्ही म्हणे माझ्याकडे या, असं असं आहे. तर ठीक आहे, काकाजी काकाजीचा परिवार, माझा परिवार आणि निकोरेचा परिवार, निकोरेजी होते. तर चला म्हटलं, त्यां त्यांचा फोन आला म्हटलं तर आपण त्यांच्याकडे जाऊ. तर आम्ही सगळे त्यांच्याकडे गेलो. तर ती मुलगी चांगली होती, चांगली बोलली, चांगली हसत होती. परंतु ते सांगत होते तिचे आईवडील की ही मुलगी दुपारी म्हणे असं असं सकाळपासून असं अशी करत होती, बडबड करत होती आणि काही काही ते बोलत होती, आम्हाला पेलत नव्हते म्हणे, आम्हाला मारत होती म्हणे, आमच्याकडे कसं तरी बघत होती म्हणे. तर काकाजींनी त्याच्यावरती पण नंतर margdarshan केले आणि जे बी काही असेल म्हणे ते भगवंता दूर करतील. आणि खरंच काकाजींनी एक्केचाळीस फुकाचं ते एक एक काडी घे म्हणे, काडीवरती एका एक्केचाळीस फुकार म्हणे आणि ती घराच्या भोवताल फिरवून टाक म्हणे. तसंच त्यांनी केलं आणि आम्ही काही वेळानंतर आम्ही आपापल्या घरी गेलो. तर सकाळी त्याचा फोन आला की काकाजी म्हणे मुलीची तब्येत बरी आहे, थोडंसं तिला ताप होता म्हणे, मला ताप आहे, तिला तापाची गोळी देऊन दे म्हटलं आणि तिला एकवीसच्या तीर्थ बनवून सहित सगळे तिला देऊन दे म्हटलं.
मग लावजो मग लावजो बस इथं बसला काय?
तर तसंच त्यांनी केलं आणि काही वेळाने पुन्हा फोन आला, काकाजी म्हणे तब्येत तिची ठीक आहे, बरी आहे म्हणे. तरी एवढी मोठी आहे भगवंताची बाबाची महान अशी कृपा आहे की आपण चुकतो चुकतो तर आपल्याला काही ना काही भगवंत आपल्याला त्याची शिक्षा देतो. पण शिक्षा एवढी पण देत नाही की आपण खूप असा त्याच्या म्हणजे करू किंवा दुसरा काही परिणाम होईल असं शिक्षा देत नाही. त्या शिक्षेची आपण माफी मागितली पाहिजे, म्हणजे चुकीची आपण माफी मागितली पाहिजे की आपल्या हातानं कळत नकळत काही चुका होतात बोलण्यामध्ये, शब्दामध्ये, काही परिवारामध्ये margdarshan करण्यामध्ये किंवा कोणाला व्यवहारामध्ये, तर त्या चुकाची आपण सोडवणूक केली पाहिजेत. त्या परिवाराला म्हटलं त्या दिवशी हवनामध्ये या, त्या दिवशी पण नाही आले. आणि नंतर आम्ही बोललो बी की बा तुम्ही चर्चा बैठकीत या आणि चर्चा बैठकीमध्ये हा अनुभव सांगा, परंतु लोक आजकाल सेवक ऐकत नाही आणि काम झालं माझं काय करू तुझं असं सेवकांची परिस्थिती आहे. भगवंताला मी नेहमी म्हणतो, बाबाला नेहमी म्हणतो, बाबा चांगले सेवक तयार होऊ द्या आणि तुमच्या मार्गाचा हा प्रचार प्रसार चांगल्यात चांगला झाला पाहिजे. बाबांनी म्हटलं होतं की माझ्या निवासस्थानी नाही आले तरी चालेल, परंतु पंधरवाडी charcha baithak असते, हप्तेवारी charcha baithak असते, त्या चर्चा बैठकीला जायला पाहिजेत. बाबांनी हे बी म्हटलं होतं लाखो करोडो सेवक होतील परंतु बोटावर मोजणे इतके सेवक राहतील, हे सत्य परिस्थिती आहे. आज या परिवारामध्ये खरंच एवढे जीव आहेत, आठ वर्षापासून ते मार्गामध्ये आहेत, परंतु एकाने बरोबर अनुभव नाही सांगू शकले किंवा विनंती प्रार्थना नाही करू शकलो, हे दुःखाची गोष्ट आहे.
त्या पोराची घे ना.
कारण की आपण मार्गामध्ये कशासाठी आलो? बाबा बाबांनी आपल्याला हे एवढं मोठं मानव धर्माची शिकवण बाबांनी दिलेली आहे, तर आपण त्याच्यानुसार तत्वशब्द नियमाच्या नुसार आपण चालतो का वागतो का हे आपल्याला विचार करायचे आहे. बाबा आपल्याला बाबा आपल्याला खूप धन दौलत खूप देतो, कामधंदे खूप देतो, परंतु आपण बाबाच्या कार्यासाठी किती धावतो, त्यांच्या कार्यासाठी म्हणजे आपण किती जातो. जर आपण त्यांच्या कार्यामध्ये आपण गेलोच नाही तर आपल्याला शिकायला काय मिळणार. म्हणून परिवाराला माझी एकच विनंती आहे, कुठे चर्चा बैठक असो, हवन कार्य असो, वेळात वेळ काढून जाण्याचा प्रयत्न करावा. कारण धन दौलत आपण तर खूप कमवतो, ती आपल्याला इथंच ठेवून जायची आहे. जर आपण चांगले कर्म केले तर आपले कर्म आपल्यासोबत येतील आणि आपल्या परिवाराचा उद्धार कसं होईल हा आपल्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून बाबाच्या दिलेल्या तत्वशब्द नियमाच्या आधारे आपला परिवार दुरुस्त होईल. आपण शिकलो तर आपण मुलांना शिकवू, आपल्या येणाऱ्या पिढीला शिकवू. आपणच नाही शिकलो तर आपण काय शिकू आणि शिक शिकवणार. म्हणून प्रत्येक सेवक सेवकिनीचे हे कर्तव्य आहे की आपण आपल्या मुलांना मुलाबाळांना चर्चा बैठकीचे वळण लावा. या चर्चा बैठकी शाळे हे एक शाळा आहे, शाळेच्या वळण लावा. कारण जोपर्यंत आपण शाळेमध्ये जाणार नाही तोपर्यंत आपण शिकणार नाही. मला बी काही समजत नव्हतं, परंतु बाबाच्या कृपेनं मी चर्चा बैठकी या माध्यमातून मी शिकण्याचा प्रयत्न केला आणि मला शिकायचंच आहे, मला शिकवायचं नाही आहे. कारण आपण शिकवू शकत नाही. जेव्हा बाबा होते, बाबा नाही शिकवू शकले चाळीस वर्षापर्यंत, तर आमची तुमची काही ताकद नाही शिकवण्याची. म्हणून हे बैठक हे शिकण्याची असते आणि या बैठकीत गेल्यानंतर आपण काही ना काही आपण खरंच शिकतो आणि आपण जर शिकलं तर काही ना काही आपण margdarshan करू शकतो बाबाच्या कृपेनं. म्हणून माझ्या मार्गदर्शनातून कोणाला वाईट वाटलं असेल, कोणाचं मन दुखलं असेल तर हे भगवंताला, बाबाला मी त्या चुकीची मी क्षमा मागतो. माझ्या हातून बी काही चुका होत असतात कळत न कळत बोलण्यामध्ये, व्यवहारा व्यवहारामध्ये, तर त्या बी मी चुकीची मी भगवंताला आणि बाबाला मी क्षमा मागतो, अध्यक्ष साहेबांना क्षमा मागतो, तिथं बसलेले सेवक सेविकी सेविका बालगोपाळ यांना मी क्षमा मागतो आणि आपलं margdarshan संपवितो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार.